समजा सरकारनं रस्ता रुंद करायचा ठरवलं किंवा एखादी बाग बनवायची आहे आणि त्यासाठी तुमची जागा घेतली, पण तुम्हाला रोख पैसे नाही दिले, त्याऐवजी दुसरीकडे बांधकाम करायचा हक्क दिला तर?
हम्म.
ही जी संकल्पना आहे ना, टी डी आर म्हणजे ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट्स, हस्तांतरणीय विकास हक्क, त्यावर आज आपण जरा सखोल बोलणार आहोत.
बरोबर.
आपल्याकडे काही लेख आणि माहिती आहे यावर.
हो, म्हणजे आपला उद्देश काय आहे की हे टी डी आर म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे, हे हक्क मिळतात कसे आणि फायदे काय काय आहेत.
आणि शहरांच्या प्लॅनिंगमध्ये याचं काय महत्त्व आहे हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
अगदी, कारण यातले काही पैलू आहेत ना, ते आपल्याला वाटतं तितके सरळ नाहीयेत.
हो ना. चला तर मग सुरुवात करूया. T D R, transferable development rights, अगदी साध्या मराठीत काय म्हणता येईल?
म्हणजे बांधकामाचा हक्क, जो एका जागेवरून उचलून दुसऱ्या जागेवर नेता येतो. हां, त्याची परवानगी.
अच्छा, म्हणजे हक्क ट्रान्सफर होतो.
अगदी. आता बघा होतं काय, सरकार किंवा समजा महानगरपालिका, त्यांना एखादं सार्वजनिक काम करायचंय.
रस्ता, बाग असं काही.
हो, बरोबर. त्यासाठी खाजगी जमीन लागते अनेकदा. मग सरकार ती जागा घेते, पण नेहमी पैसेच देईल असं नाही.
ओके.
कधीकधी त्याऐवजी एक सर्टिफिकेट देतात. त्याला म्हणतात विकास हक्क प्रमाणपत्र, डेव्हलपमेंट राईट्स सर्टिफिकेट, म्हणजे D R C.
D R C.
हं. हे डी आर सी म्हणजे काय, तर सरकारने तुमच्या घेतलेल्या जागेच्या बदल्यात तुम्हाला दिलेला बांधकामाचा हक्क.
तितक्याच एरियाचा.
समजलं.
म्हणजे पैशांऐवजी हक्क.
हो, आणि इथे ना दोन प्रकारची क्षेत्र महत्वाची आहेत, हे समजून घ्यायला हवं.
कोणती?
एक म्हणजे Sending Area, म्हणजे जिथून हे हक्क तयार होतात किंवा पाठवले जातात.
उदाहरणार्थ?
म्हणजे समजा एखादी हेरिटेज वास्तू आहे, ऐतिहासिक जागा, किंवा ग्रीन झोन म्हणजे हरितपट्टा, किंवा शेतजमीन.
अच्छा, जिथे बांधकाम नको आहे किंवा जपायचंय.
अगदी बरोबर. त्या जागांचं मूळ स्वरूप जपायचं म्हणून तिथून हक्क काढायचे. आणि दुसरी असते रिसिव्हिंग एरिया.
म्हणजे जिथे हे हक्क वापरता येतात.
हो, जिथे ही डी आर सी वापरून जास्त बांधकामाला परवानगी मिळते. म्हणजे शहराचा एखादा भाग जिथे विकास करायचा आहे, तिथे हे हक्क वापरले जातात.
ओके, म्हणजे एका जागेचं संरक्षण आणि दुसऱ्या जागेचा विकास असा ताळमेळ.
बरोबर, उद्देश तोच असतो.
मग ज्या जमीन मालकाला हे डीआरसी मिळालंय त्याचं तो काय करतो? म्हणजे स्वतःच वापरतो की?
दोन्ही करू शकतो. म्हणजे समजा त्याची दुसरी कुठे जागा असेल रिसिव्हिंग एरियामध्ये, तर तिथे तो वापरू शकतो किंवा
किंवा विकू शकतो बिल्डरला वगैरे.
हो, अगदी. एखाद्या विकासकाला म्हणजे बिल्डरला किंवा दुसऱ्या जमीन मालकाला तो विकू शकतो. आणि मुंबईसारख्या शहरात तर काय?
तिथे खूप चालतंय हे.
हो ना, तिथे याचा मोठा बाजार आहे ममज. शेअर मार्केटसारखा, मागणी आणि पुरवठ्यावर किंमत ठरते.
अच्छा, इंटरेस्टिंग आहे.
हो, म्हणजे बघा ना, मुंबईत साऊथ मुंबईतून म्हणजे द्वीप शहरातून मिळालेला टी डी आर तो उत्तरेकडच्या उपनगरांमध्ये वापरला जातो अनेकदा.
ओके, कोलाबा, वांद्रे इकडच्या टीडीआर तिकडे मीरा रोड, विरारकडं.
साधारण तसं. पण यामुळे काय होतंय माहितीये?
काय?
काही भागांमध्ये लोकसंख्येची घनता खूप वाढतीये अनपेक्षितपणे आणि मग तिथल्या पायाभूत सुविधांवर ताण येतो. हे आता एक आव्हान बनलंय नियोजनासाठी.
हो, म्हणजे त्याचे परिणाम पण आहेत.
हं.
अच्छा, याचे प्रकार पण असतात ना टीडीआरचे?
हो हो म्हणजे कामाच्या स्वरूपानुसार रोडसाठी दिला तर रोड टीडीआर, झोपडपट्टी पुनर्विकासासाठी असेल तर स्लम टीडीआर.
हेरिटेजसाठी पण असतो?
हो, हेरिटेज टीडीआर. मग रिझर्व्ह प्लॉटसाठी म्हणजे आरक्षित भूखंडासाठी वेगळा आणि शेतीसाठी पण असतो ॲग्री टीडीआर.
बापरे, बरेच प्रकार आहेत. यातला स्लम टीडीआर महत्वाचा असेल ना मुंबईसाठी?
खूप महत्वाचा. स्लम रिहॅबिलिटेशन योजना ज्या चालतात त्याला या स्लम टीडीआरमुळे खूप मदत मिळते, बिल्डर्सला प्रोत्साहन मिळतं.
आणि हेरिटेज टीडीआर?
मग त्यामुळे काय होतं, जुन्या ऐतिहासिक वास्तूंचे जे मालक आहेत त्यांना वास्तू जपण्यासाठी एक प्रकारे आर्थिक मोबदला मिळतो. नाहीतर ते पाडून नवीन इमारत बांधायच्या मागे लागले असते.
बरोबर.
म्हणजे वास्तू पण जपली जाते. फायदे तर मग सगळ्यांनाच आहेत असं दिसतंय. जमीन मालकाला मोबदला मिळाला.
हां, जो तो विकू शकतो किंवा वापरू शकतो.
आणि बिल्डरला काय फायदा होतो?
बिल्डरला म्हणजे विकासकाला जी ठरलेली एफ एस I असते ना, म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स.
म्हणजे किती बांधकाम करता येतं जागेवर ते.
हो, ते गुणोत्तर. त्या एफ एस आयपेक्षा जास्त बांधकाम करायची परवानगी मिळते हे टीडीआर वापरून.
अच्छा, म्हणजे जास्त फ्लॅट्स किंवा ऑफिसेस बांधता येतात.
अगदी, जास्त मजले चढवता येतात. त्यामुळे नफा वाढतो.
हम्म शहरांमध्ये जे उंच टॉवर दिसतात आपल्याला, त्यात बऱ्याचदा मग ह्या टीडीआरचा हात असतो म्हणायचं.
नक्कीच. पण तुम्ही मगाशी जो मुद्दा काढलात ना?
पायाभूत सुविधांचा? हो, तो खूप महत्वाचा आहे, कारण टीडीआरमुळे एका विशिष्ट भागात बांधकाम वाढतं, घनता वाढते. मग तिथलं पाणी, ड्रेनेज, रस्ते, वाहतूक यावर ताण येतोच.
त्याचं नियोजन मग कसं करतात?
तेच तर आव्हान आहे. शहराच्या नियोजनाच्या दृष्टीनं बघितलं तर टीडीआरमुळे सरकारला एकदम मोठा खर्च नाही करावा लागत जागा घ्यायला.
हा एक फायदा आहे सरकारसाठी.
हो, आणि शहराचा विकास पण होतो. ग्रीन झोन, हेरिटेज साईट्स जपल्या जातात. पण हा समतोल साधणं खूप गरजेचं आहे. फायदे आणि आव्हानं दोन्ही आहेत.
बरोबर. आता या हक्काचं मूल्य कसं ठरवतात? म्हणजे किती रुपयांचा टीडीआर मिळाला हे कसं कळतं?
हम्म साधारणपणे एक सूत्र वापरलं जातं. म्हणजे त्या भूखंडाचं क्षेत्रफळ गुणिले त्या भागात किती एफ एस I परवानगी आहे.
म्हणजे जागा गुणिले एफ एस I.
हो, ते झालं ते टीडीआरचं मूळ मूल्य. पण हे फक्त कागदावर. बाजारातली किंमत खूप वेगळी असू शकते.
मागणी आणि पुरवठ्यावर अवलंबून.
अगदी. त्या भागाचं महत्त्व काय आहे, नियम काय आहेत, मागणी किती आहे, या सगळ्यावर त्याची बाजारातली किंमत ठरते. हे वाटतं सोपं, पण खरं तर खूप गुंतागुंतीचं आहे याचं मूल्यांकन.
म्हणजे एकूणच टीडीआर ही संकल्पना शहरी विकास आणि दुसरीकडे वारसा किंवा पर्यावरण जतन यात एक बॅलन्स साधायचा प्रयत्न आहे.
बरोबर.
थोडक्यात सांगायचं तर विकासाचा हक्क आहे हा, जो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हस्तांतरित करता येतो. शहराच्या गरजा आणि संरक्षणाची जबाबदारी यात कुठेतरी समन्वय साधायला मदत करतो.
पण एक विचार मनात येतोय जाता जाता.
हां.
हा जो टीडीआरचा बाजार आहे, त्यातल्या किमती वर खाली होत असतील, त्याचा परिणाम शहराच्या वेगवेगळ्या भागांमधल्या प्रॉपर्टीच्या किमतींवर कसा होत असेल? आणि महत्वाचं म्हणजे सामान्य माणसाला घर घेणं सोपं होतं की अवघड?
हां, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि यावर नक्कीच अजून विचार व्हायला हवा. त्याचे परिणाम काय आहेत हे तपासायला हवं.